नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. श्रावण म्हटलं की हिरवाकंच निसर्ग, झिम्मा, फुगड्या, झोका, मंगळागौर, विविध सणवार आणि सणवारांची कहाणी, हे सगळं सगळं आठवतं की नाही? आठवतं काय, आत्ता आपण अनुभवतोय सुद्धा. हो, हे सगळं आपल्या लोकसंस्कृतीचं संचित आहे. ते जीवापाड आपण जपायलाच हवं, तरच पुढच्या पिढीला माहीत होईल ना. या कहाण्यांमध्ये एखादा चांगला संदेश किंवा बोध लपलेला असतो, तो आपण टिपकागदासारखा टिपायला हवा. आपल्या मनाला जे पटेल ते, जे जे चांगलं आहे, उत्तम आहे, मंगल आहे ते आपण स्वीकारावं, जे पटणार नाही ते सोडून द्यावं. आता आज मी तुमच्यासाठी सोमवारची कहाणी घेऊन आली आहे. हो, आपली पारंपरिक कहाणी, कहाण्यांच्या पुस्तकातली. तुम्हाला माहीतही असेल, पण पुन्हा एकदा तुमच्याबरोबर वाचावी अशी वाटते आहे. पण कहाणी वाचण्यापूर्वी नेहमीप्रमाणेच तुम्हाला नम्र विनंती, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आता सोमवारची कहाणी वाचते. खरं म्हणजे सोमवारच्या 2-3 कहाण्या आहेत बरं का, पण मला आवडलेली ही कहाणी. ऐका परमेश्वरा सोमवारा तुझी कहाणी. एक आपलं आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता, मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा. पण हे घडावं कसं अशी त्याला चिंता पडली. प्रधानानं युक्ती सांगितली आणि राजानं तशी दवंडी पिटली. सर्व गावातल्या माणसांनी आपल्या घरचं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली. कुणाला काही सुचेनासं झालं. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही. सगळं दूध देवळात नेलं. गावचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा भरलाच नाही. दुपारी चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं आपल्या घरचं कामकाज आटोपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंधफूल घेतलं, 4 तांदूळाचे दाणे घेतले, 2 बेलाची पानं घेतली आणि खुलभर दूध घेतलं.
बाई देवळात गेली, मनोभावे पूजा केली, थोडं दूध नैवेद्याला ठेवलं, देवाची प्रार्थना केली. जय महादेवा, नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलंय, तुझा गाभारा काही भरला नाही. माझ्या या खुलभर दुधानं तो भरणार नाही हे मला माहिती आहे रे, पण मी आपली ते भक्तिभावानं तुला अर्पण करते. असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं. पूजा घेऊन ती मागं परतली. इकडं काय चमत्कार झाला, म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला. हे गुरुवानं पाहिलं, राजाला कळवलं, पण तिचा काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या दिवशी राजानं शिपाई देवळी बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. पुढं तिसऱ्या सोमवारी राजा स्वतः बसला. म्हातारी आली. त्यावेळेला गाभारा भरला. राजानं तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला राजानं अभयवचन दिलं. तिनं मग राजाला कारण सांगितलं. ती म्हणाली, राजा, तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे मुलांचे आत्मे तळमळले, मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले, हे देवाला आवडलं नाही रे, म्हणून गाभारा भरला नाही. राजा म्हणाला, मग आता याला युक्ती काय करायची? मग ती म्हणाली, मुला वासरांना दूध पाजावं, घरोघर सगळ्यांनी आनंद करावा, देवाला पंचामृती स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. मग राजानं म्हातारीला सोडून दिलं. गावात दवंडी पेटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली आणि डोळे उघडून पाहतो तो काय, देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला त्यानं इनाम दिलं. लेकी सुना घेऊन ती नांदू लागली. तसे तुम्हीही नांदा. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.